Bangladeshमध्ये अडकलेल्या राज्यातल्या विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि मायदेशामध्ये त्यांच्या परतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधलाय. मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी परराष्ट्र मंत्रालयाच्या संपर्कात आहेत आणि maharashtraतील विद्यार्थ्यांना Bangladeshातील सुरक्षित ठिकाणी आता स्थलांतर करण्यात यावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसंच भारतात त्यांच्या सुरक्षित परतीची प्रक्रिया ही जलद गतीनं सुरू करण्याची विनंती परराष्ट्र मंत्रालयाला करण्यात आलेली आहे. तर Bangladeshमध्ये काय नेमकी परिस्थिती आहे या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला आहे. अनेक विद्यार्थी आहेत जे Bangladeshमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांच्या संदर्भात परराष्ट्र मंत्रालयाबरोबर चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः चर्चा केली आहे. तसंच मुख्यमंत्री कार्यालयातूनही संपर्क पुढे केला जातोय. या विद्यार्थ्यांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे maharashtraतल्या विद्यार्थ्यांना Bangladeshातील सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात यावं यासाठी आता हे प्रयत्न सुरू आहेत.
त्यांना व्यवस्थित पाहिजे तर मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये काय आवश्यकता असेल.
Zee 24 taas.